पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी पूनम आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तर मकर संक्रांत ही परवा 14 जानेवारी 2026 रोजी बुधवारी आलेली आहे. तर मकर संक्रांतीला सुगड पूजन कसे करावे किंवा विडे कसे मांडावे, ओवसा कसा घ्यायचा, नवीन जर नवरी असेल तर तिनं ओवसा पुजावा का किंवा तो कसा घ्यावा, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या संक्रांतीला कोणत्या गोष्टी वर्ज्य आहेत, काय करावे, काय करू नये, हे सगळं आज आपण बघणार आहोत. प्रत्येक महिला ही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी संक्रांतीला सुगड पूजन करत असते. काही ठिकाणी फक्त सुगड पूजन करण्याची प्रथा आहे, तर काही ठिकाणी 5 विडेही मांडले जातात. तर आमच्या इकडे विडे मांडले जातात आणि विडेचाच वौसा हा ओटीमध्ये घेतला जातो. तर नवीन नवरी असेल तर तिनं स्वतःचा विडे किंवा स्वतःचं सुगड पूजन हे पहिल्या संक्रांतीला करायचं नसतं. ही सगळी माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी बघूयात. आता बघूयात की यंदाची मकर संक्रांती कशावर आलेली आहे. संक्रांतीच्या पूजेची संपूर्ण मांडणी कशी करायची तेही पुढं आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. पंचांगानुसार संक्रांतीची माहिती. यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3:06 सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ हा बुधवारी 14 तारखेला 3:06 ते सूर्यास्तापर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावरतीच आपल्याला सुगड पूजन करायचे आहे किंवा विड्यांचं पूजन करायचं आहे. संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन हे घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि हातात गदा घेतलेली आहे. म्हणजेच यावेळी आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र, साडी असेल किंवा ड्रेस असेल, काहीही घालायचं नाहीये. पिवळी कोणतीही वस्तू या तिन्ही दिवसात, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या दिवशी आपल्याला वापरायची नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की हळद कुंकूमधली हळद ही पिवळ्या रंगाची आहे, पण यावर्षी संक्रांतीनं केशराचा टिळा लावलेला आहे. म्हणजे संक्रांतीनं जो टिळा लावला आहे तो केशराचा आहे, त्यामुळे हळद कुंकू लावायला काहीही हरकत नाही आहे. मुळात मकर संक्रांत हा सणच सौभाग्याचा आहे, त्यामुळे या दिवशी हळद कुंकू लावले तरी काहीही हरकत नाही. संक्रांतीने यावेळी वासाकरता जास्वंदीचे फूल हातात घेतलेलं आहे, त्यामुळे जास्वंदीचं फूल यावेळी संक्रांतीला व्हायचं नाहीये. आणि तिने भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत, त्यामुळे सोने चांदी तुम्ही घालू शकता, फक्त तुम्ही मोत्याचा कोणताही दागिना या दिवशी घालू शकत नाही. तर आता सुगड पूजन कसं करायचं तर याची संपूर्ण विधी आपण बघूया. सुगड पूजन करताना आपल्याला 5 सुगड लागतील आणि अशी एक मातीची पंती. काही ठिकाणी ही सुगड काळ्या रंगाची मिळतात तर काही ठिकाणी अशी लाल रंगाची असतात. काही ठिकाणी याला खणही म्हटलं जातं तर काही ठिकाणी याला सुगड म्हणतात. आमच्या इकडं तर याला खणच म्हणतात. एका सुवासिनीसाठी 5 2 सुवासिनी घरात असतील तर त्यांच्यासाठी 10 असं हे सुगड आपल्याला घ्यायचे आहेत. सुगड विकत घेताना कुठंही चिरलेले नाही आहेत, फुटलेले नाही आहेत असं व्यवस्थित बघून घ्यायचं आणि ते असे खाली सरळ फ्लॅट बसले पाहिजेत, वाकडे तिकडे झाले नाही पाहिजेत, असं सगळं साहित्य आपण बघून घ्यायचं. त्याच्यानंतर सुगडामध्ये टाकण्यासाठी इथं पावट्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा, बोरं, शेंगा जर तुम्हाला मिळाल्या भुईमुगाच्या तर त्या भुईमुगाच्या शेंगा घ्या. मी इथं शेंगदाणे दाखवलेत, पण भुईमुगाच्या शेंगा जर मिळाल्या तर अवश्य घ्या. त्याच्यानंतर गाजर, त्याच्यानंतर ऊस आणि गव्हाच्या लोंब्या किंवा ज्वारीचा हुरडा हेही वापरलं जातं. काही ठिकाणी शहरामध्ये राहत असाल तर नाही मिळत या गोष्टी, तर त्या ठिकाणी तुम्ही गहू किंवा शेंगदाणे टाकू शकता. पण जर तुम्ही गावाकडे असाल तर या गोष्टी सहज उपलब्ध होतात आणि आम्ही तर हे उपलब्ध करतोच. अशा सगळ्या गोष्टी ज्या थंडीच्या सीझनमध्ये आपल्याला मिळतात अशा सगळ्या गोष्टी काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतरच आपल्याला पूजेला बसायचं आहे. पूजेसाठी आपल्याला तिळगुळ लागतील आणि तीळही लागतील. तिळाला या दिवशी विशेष असं महत्त्व असतं. त्याच्यानंतर हळदी कुंकू, विड्याची पाने, जर तुमच्याकडे विडे पूजले जात असतील तर विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावरती ठेवायला आपल्याला ओवशाचं साहित्यही घ्यायचं आहे. एक गणपती घ्यायचा आहे, कारण गणपतीशिवाय आपली पूजाही अपूर्ण असते. गणपतीच्या नैवेद्यासाठी गूळ खोबरं. आणि आता हे जे सगळं साहित्य आहे त्याच्यामध्ये 5-5 विडे मांडले जातात, 2 पानांचा एक विडा असं. त्याच्यावरती एक एक सुपारी, एक खारीक, खोबरं, त्याच्यानंतर बदाम, हळकुंड, वेलची आणि लवंग या सगळ्या गोष्टी मिळतात. तर त्या गोष्टी तुम्ही विकत आणायच्या आहेत. फक्त ओवशाचे पॅकेट म्हटलं ना तरी तुम्हाला कुठल्याही देवाच्या ठिकाणी मिळून जाईल. तर ते साहित्य तुम्ही विकत घेऊन येऊ शकता. जर नाही मिळालं तर तुम्ही असं सुटं सुटंही घेऊ शकता. आमच्या इकडे तर विडे पुजतात, काही ठिकाणी फक्त सुगड पुजायची पद्धत आहे. तुमच्या इकडं ज्या पद्धतीनं पूजन केलं जातं त्या पद्धतीनं तुम्ही पूजन करू शकता. त्याच्यानंतर संक्रांतीच्या दिवशी सकाळी आपल्याला एक पाट मांडायचा आहे, त्याच्यावरती एक वस्त्र ठेवायचं आणि पहिले तर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दीप प्रज्वलित केल्याशिवाय कोणतीही पूजा ही अपूर्ण असते, म्हणूनच पहिला दिवा लावून घ्यायचा. दिव्यालाही हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल व्हायचं आणि दिव्याला नमस्कार करायचा. दीपपूजन झाल्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. सुगड पूजन असो किंवा ओवसा पूजायचा असो, गणपती बाप्पाची स्थापना असो, सगळं काही आपल्याला अग्नीच्या साक्षीनं करायचं आहे. जेव्हा आपण दिवा लावून पूजा करतो तेव्हा ती पूजा ही देवापर्यंत पोहोचत असते. त्याच्यानंतर एक जोडपान घ्यायचं विड्याचं, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे म्हणजे अक्षदा, आणि त्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करून घ्यायचं आहे. तर गणपती बाप्पांना तुम्ही स्वच्छ पाण्यानं अभिषेक करू शकता किंवा दुधानंही अभिषेक करू शकता. गणपती बाप्पांना अभिषेक करताना ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करा आणि त्याच्यानंतरच गणपती बाप्पांची स्थापना करून घ्या. आता गणपती बाप्पांनाही आपण हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायची आहेत.
लाल रंगाचं फूल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जर तुम्हाला लाल रंगाचं फूल भेटलं तर वाहा, नाही भेटलं तर काही हरकत नाही. जे काही तुम्हाला अवेलेबल होईल तर त्या रंगाची फुलं तुम्ही वाहू शकता. त्याच्यानंतर 31 दुर्वांची जुडी ही आपल्याला गणपती बाप्पांना व्हायची आहे, की जी गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आणि त्याच्यानंतर नैवेद्यासाठी आपल्याला गूळ खोबरं ठेवायचं आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्यच गणपतीला दाखवायचा. आणि आता आपल्याला सुगड पूजून घ्यायचे आहेत. तर एका सुवासिनीसाठी 5, मगाशी मी सांगितलं तसं तसं 5 ठिकाणी आपल्याला थोड्या थोड्या अक्षदा टाकायच्या आणि त्या अशा सपाट करून घ्यायच्या, म्हणजे नंतर त्याच्यावरती सुगड व्यवस्थित बसतात. आणि आता त्याच्यावरती आपल्याला सगळी सुगड व्यवस्थित ठेवून द्यायची आहेत. म्हणून सुगडांचं पूजन हे अगोदर करायचं असतं. तर सुगडाला 5 ठिकाणी आपल्याला हळद कुंकवाची बोटे उठवून घ्यायचे आहेत. सुगड व्यवस्थित फिरवून फिरवून जसं व्हिडिओ दाखवले असं 5 ठिकाणी कुंकू आणि 5 ठिकाणी हळद असं आपण पहिले तर 5ही सुगडांना लावून ठेवायचं आणि नंतर ते त्यांच्या त्यांच्या जागी ठेवून द्यायचं. सुगडामध्ये घालण्यासाठी थंडीच्या मोसमामध्ये ज्या काही भाज्या अवेलेबल होतात त्या सगळ्या प्रकारच्या भाज्या पहिले तर तुम्ही पहिल्यांदाच मी दाखवलं तसं ताटामध्ये काढून घ्यायच्या. आणि हे सगळं साहित्य थोडंसं जास्तच घ्यायचं, कारण ज्या महिला आपल्याकडं हळदी कुंकवासाठी येतात तर त्यांच्या ओटीमध्ये हे वाण घातलं जातं, अशी आमच्या इकडं तरी पद्धत आहे. त्यामुळे तुम्ही या गोष्टी आवर्जून करा, कारण संक्रांतीच्या दिवशी दानाला खूपच महत्त्व आहे. दान आणि वाण याशिवाय संक्रांत पूर्णच होत नाही. त्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टी अगोदर काढून ठेवा आणि त्याच्यानंतरच आपल्याला सुगडपूजन करून घ्यायचं आहे. म्हणजे आधीमध्ये उठण्याची गरजही लागत नाही आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जातात. अशा पद्धतीनं सुगड ठेवून द्यायची. आणि आता या ज्या काही सगळ्या वस्तू आहेत ना, तर त्या सगळ्या वस्तू आपल्याला एक एक करून त्या सुगडांमध्ये घालायचे आहेत. आता एक एक भाजी अशी, आता पहिले तर वाटाण्याच्या शेंगा, त्याच्यानंतर पावट्याच्या शेंगा, असं एक एक करून मी सगळ्या खणांमध्ये व्यवस्थित भरून घेते. हे सगळे खण व्यवस्थित पूर्ण असे भरून घ्यायचे आणि त्याच्यानंतरच मग आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडंसं तीळ टाकायचं, थोड्याशा अक्षदाही टाकायच्या, थोडासा जो काही हलवा आहे, काही ठिकाणी याला हलवा म्हणतात तर काही ठिकाणी याला तिळगुळही म्हणतात, तर ते तिळगुळही याच्यामध्ये टाकायचं. शक्यतो तुम्ही इथं दाखवले म्हणून शेंगदाणे नका वापरू, मिळाल्या तर भुईमुगाच्या शेंगा वापरा आणि गव्हाच्या लोंब्या वापरा. त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी हरभऱ्याचे घाटेसुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर ज्वारीचा हुरडाही तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. ज्या भाज्या तुम्हाला अवेलेबल होतील तर त्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये सगळ्या व्यवस्थित टाकून द्यायच्या आणि त्याच्यानंतरच त्याचं पूजन करून घ्यायचं आहे.
जे बिबे मिळतात ना, तो आता मला नाही माहिती की तुमच्या इकडं ते मिळतात की नाही, तर जे बिबे असतात ना तर ते गोल गोल असतात बघा, खायचे असतात, तर ते बिबेही या दिवशी संक्रांतीमध्ये टाकले जातात. जर तुम्हाला मिळाले तर तेही तुम्ही अवश्य घेऊन येऊ शकता. त्याच्यानंतर जी काही पंती असते तर त्याच्यामध्ये थोडंसं हळद कुंकू किंवा गुलाल मिसळायचा. जी तुमच्या इकडं रीत असेल तर त्या रीतीप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं हळद कुंकू किंवा गुलाल मिसळायचा आणि तीही पंती या 5 पंतींच्या मध्ये ठेवायची, नाही तर बाजूलाही तुम्ही ठेवू शकता. आता हे सगळं झालं की आता या सुगडांची, या खणांची व्यवस्थित हळद कुंकू वाहून पूजा करायची आणि त्यांनाही फूल अर्पण करायचं. आता पिवळं फूल इथं दाखवलं आहे म्हणून तुम्ही पिवळं फूल अर्पण करू नका. पिवळा रंग हा यावर्षी वर्ज्य आहे, त्यामुळं तुम्ही पिवळ्या रंगाचं पूजन या दिवशी करायचं नाही आहे. दुसऱ्या कोणत्याही रंगाचं फूल तुम्ही सुगडांना वाहू शकता. आता विडे मांडून घ्यायचे, तर दोन दोन पानांचे असे 5 विडे आपल्याला पूजायचे आहे. प्रत्येक ठिकाणीच ही प्रथा असते असं नाही, पण आमच्या इकडं विडेच पूजले जातात आणि विडेच ओटीमध्ये घेतले जातात. आता तुम्ही म्हणाल की इथं 6 विडे आहेत, तर 5 विडे हे आपले नेहमीप्रमाणे संक्रांतीला पूजतो ते, आणि 6वा विडा हा सर्व देवांचा जो आपण प्रत्येक पूजेमध्ये मांडत असतो. तुमच्या इकडं पद्धत असेल तर मांडा, नसेल तर तुम्ही 5 विडे मांडू शकता. आता याच्यावरती मी हे जे सगळं साहित्य दाखवलं आहे तसं सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक, वेलची, त्याच्यानंतर लवंग या सगळ्या गोष्टी एक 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 अशा ठेवून द्यायच्या आणि नंतर मग या विड्यांचंही आपल्याला पूजन करायचं आहे. या सगळं साहित्य आपल्याला एकत्रही एका पॅकेटमध्ये मिळतं, नाही मिळालं तर तुम्ही सुटं सुटंही विकत घेऊ शकता. आणि त्याच्यानंतरच आपल्याला आता या विड्यांची पूजा करून घ्यायची आहे. तर विड्यांचं पूजन करताना आपल्याला पहिले तर त्यांना हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर <coughs> थोड्याशा अक्षदाही तुम्ही वाहू शकता आणि आता फूल वाहून घ्यायचं. सगळी विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला विड्यांना किंवा सुगडांना मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी देवाकडं मागणी करायची आहे. संक्रांती दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी जर तुम्ही प्रार्थना केली तर आपल्याला सौभाग्य प्राप्ती होते असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर जो काही हलवा आहे किंवा तिळगुळ, तुमच्या इकडं काय म्हणतात मला नाही माहिती, त्याचा नैवेद्य दाखवायचा, तिळाचाही नैवेद्य दाखवायचा, धूप दीप ओवाळून घ्यायची आणि पूजा करून घ्यायची, मनापासून नमस्कार करायचा. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती, नवीन नवरीनं ओवसा पूजायचा का किंवा ओवसा कसा घ्यायचा? तर नवी नवरी ही पहिल्या वर्षी आपल्या माहेरीच असते, कारण सासरहून ओवसा हा माहेरी दिला जातो आणि त्याच्यासोबतच नवरी ही संक्रांतीला माहेरीच असते. तर माहेरी पहिल्या वर्षी नवरीनं ओवसा मांडायचा नसतो, जरी ती सासरी असेल, कुठंही असेल, जे काही तुमच्याकडं रीतिरिवाज असेल त्या पद्धतीनं, तर पहिल्या वर्षी हा ओवसा मांडायचा नसतो. अशा पद्धतीनं मग तुमच्या जर तुम्ही घरी असाल तर तुमची आई असेल, चुलती असेल, वहिनी असेल, जे कोणी असेल तर त्यांनी हा ओवसा मांडलेला असतो, तर त्याच्यापैकी एक विडा तुम्ही ओटीमध्ये घ्यायचा असतो.
पहिल्या वर्षी तुम्ही आईचा घ्या किंवा काकीचा घ्या, ज्यांचा ओवसा तुम्ही पहिल्या दिवशी पहिल्या संक्रांतीला ओटीत घेतला आहे तर त्याच्या पुढच्या वर्षी जी संक्रांती येईल त्याला तुम्ही ओवसा स्वतः पुजायचा आणि त्याच्यापैकी एक ओवसा जो त्यांचा तुमच्या ओटीत घेतलेला असतो तो पुन्हा त्यांना त्यांचा ओवसा परत द्यायचा असतो. म्हणजे तुम्हाला समजलं असेलच, असे पाच पाच जे आपण विडे मांडले त्याला ओवसा म्हणतात. तर आमच्या इकडं तर सुगड ओटीमध्ये देत नाहीत, आमच्या इकडं हाच ओवसा म्हणून ओटीमध्ये दिला जातो. तर पाच महिलांनी हा ओवसा एकत्र करून ओटीमध्ये दिला जातो आणि त्याच्यानंतरच आपल्याला तुळशीला नमस्कार करायचा असतो, देवांना नमस्कार करायचा असतो आणि सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. पण नव्या नवरीने याच्यापैकी एक ओवसा आपण घ्यायचा आणि जे राहिलेले चार ओवसे आहेत ना, जो जिचा ओवसा आहे त्याला चारच घालायचे ओटीत आणि पुढच्या वर्षी तिनं तिचा ओवसा तिला परत द्यायचा आणि पुन्हा तिच्या पुढच्या वर्षी तिच्या पदरात तिचे पाच आणि हा एक असे सहा ओवसे येतात आणि जी नवरी आहे तर तिच्या ओटीत चारच येतात. आणि त्याच्यानंतर तिथून पुढं प्रत्येक वर्षी आपले आपण पाच ओवसे पुजायचे आणि आपले आपण पाच ओटीत घ्यायचे, अशी प्रथा आहे. मग आता तुमच्या इकडं ज्या पद्धतीनं असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. काही ठिकाणी विडे मांडले जात नाहीत तर सुगड ओटीत घेतात, तर तसंही केलं तरीही चालू शकतं. जशी तुमच्या घरी रीत आहे त्या पद्धतीनं करा. आणि ज्या महिला आपल्याकडं हळदी कुंकवाला येतात तर आपण सुगडामध्ये ज्या गोष्टी घातल्या तर त्या थोड्या थोड्या गोष्टी आणि त्याच्यासोबत वाण म्हणून एखादी भेटवस्तू असं आपण त्यांच्या ओटीत घालायचं असतं. अशा पद्धतीनं संक्रांत साध्या आणि सोप्या आणि पारंपरिक पद्धतीनं आपण साजरी करू शकतो. तुम्हाला जर सांगितलेली माहिती पूर्णपणे आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि हाईप नक्की करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करा. लाईक करायला अजिबात पैसे पडत नाहीत किंवा सबस्क्राईब करायलाही काही चार्जेस नाहीत लागत. तर तुमचा हा सपोर्ट जर मला मिळाला तर माझा चॅनेल खूप ग्रो होऊ शकतो आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असेल तर मीही काहीतरी करू शकते. धन्यवाद.